नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. चला तर मग पप्पांनी काय आणले आपण बघूयात.
पपईचा
हा, pink.
Pink pink colour, orange colour असं येलो कलर आहे याचा.
पिंक.
पिंक म्हणजे पिकलेली.
ड्रॅगन फळचं सांगितलंय पिंक कलर ग त्यांनी. मम्मी
डोक्यात त्यांच्या.
सगळ्यांना बघा पप्पांनी पपई खायला पिंक कलरची पपई आणली आम्ही. माऊ, माऊला पण द्या थोडीशी खायला. मम्मी गोड आहे का ग?
अजिबात गोड नाही.
पप्पा काय वासली आणली, गोड नाही म्हणती खाऊन.
बाबा गोडच नाही काय?
हा? मम्मी ते कोणत्या कलरचं ड्रॅगन?
मम्मा,
मम्मी कोणतं आहे ते ड्रॅगन?
पिंक कलर आहे, पिंक.
पिंक कलरचं.
काय पण त्या फळाचं नाव काय?
आणि पप्पा म्हणतात पपई पिंक.
फळाचं नाव काय त्या?
बँकेत सांग की.
अगं त्या फळाचं नाव काय विचार ना.
मम्मी त्या फळाचं नाव काय आहे?
सांग आई पोलीस होती आमची, सांग तिथं.
हा?
काय इथं सांग. एक मिनिट इथं सांग.
तू सांग.
ड्रॅगन फळ.
बरोबर बरोबर.
ए, माहिती आहे की रे.
माऊ मला काय ना.
हा.
आई पोलीस होती पहिली.
आई पोलीस होती पहिली.
ही बघा आमची बारकी पिल्लू.
अशी चालत होती का?
अशी अप, डाऊन, डाऊन.
ती आलती बघायला मला.
शुभम, किती वाजताचा टायमिंग दिलाय हॉस्पिटलचा?
साडेपाच.
काय काय करायचं तिथं जाऊन आता आपल्याला?
करायचं.
आणि उद्या
उद्या ब्लड भरायला जायचं.
दर महिन्याला जायला लागतं ना?
माझा मामा आता चालला शॅम्पू द्यायला.
दर महिन्याला
ते थाली.
उद्याच्या व्हिडिओमध्ये कळलं.
हा
उद्याच्या ब्लॉगमध्ये कळलं.
मामा
हा, बोल बोल ग तू.
आज माझा मामा दवाखान्यात चाललाय.
हॉस्पिटल.
ए ना, हा?
हा, बरोबर.
हा.
ए ना, भारती हॉस्पिटलमध्ये चाललाय ब्रेड घ्यायला.
ब्लेड
ब्रेड नाही ग.
इकडं बघ, शॅम्पल द्यायला चाललेला आहे आज माझा मामा.
शॅम्पल द्यायला चालला आहे म्हणजे शॅम्पू
भाकर खा की.
व्यवस्थित सांग.
द्यायला चालला आहे.
शाळेत कसं बोलती व्यवस्थित.
काय खाल्लं?
आज माझा मामा भारती हॉस्पिटलमध्ये चालला आहे शॅम्पल द्यायला, सांग.
आज माझा मामा भारती हॉस्पिटलमध्ये चाललाय शॅम्पू.
दिला.
मम्मी मम्मी अय मम्मी.
चला. ए, काय बी नका चालू. केस ओढू नको माझे.
पकडा.
नको रे, तू पकड, ती पाठी माग पडल. डान्स करा, डान्स करा, डान्स कर माऊ, डान्स करा, डान्स.
तिला हसू तिला हसू यायला लागलंय.
ई, किती मज्जा वाटायला लागली तिला. माऊ काय होतंय तिला? पकडा शुभम. माऊ डान्स कर मावडे. ए सुसू करू नको माझ्या अंगावरती माऊ.
डायपर लावलाय की.
ही सगळे केस माझे. गणपतीचे स्टॉल लागले ना सगळीकडे, आता चालू झाले.
मग आता राहिले कुठं नाही दिवस.
सोळा नाही, किती तारखेला आहे? सत्तावीस.
सोळा
हो, पाऊस लय येणार आहे जोरात. छत्री वा केवढी मोठी आणली. तिघ जण बसतो ना आपण त्या छत्रीमध्ये, एवढी मोठी छत्री.
दाजी दिसतात, दाजी दिसतात त्यामध्ये.
हा नाही, उलट ते नाही भिजणार, मी भिजन पाठी मागून. हा रोड आहे वेणुताई कॉलेज.
ए सिंहगड कॉलेज ग,
अरे वेणुताई कॉलेज ना.
मग सिंहगड कॉलेजच मानते.
कात्रज मध्ये पोहोचलो आणि कात्रज मधलं हे प्राणी संग्रहालय बघा. खूप गर्दी आहे संडे असल्यामुळं. आणि पाच मिनिटाच्या अंतरावर आता हॉस्पिटल येणार आहे. लय ट्रॅफिक या रोडला, नुसती गर्दी गर्दी असते.
अजून तर लय संकट आहे.
हा ना, आज सुट्ट्या असतात सगळ्यांना रविवारच्या, त्याच्यामुळे एवढी गर्दी झाली.
त्याच्यामुळे.
या
नुसतं पाहतो घरी गेलो
हो,
हा
सगळं बोलले मी त्याच्यामध्ये.
काय बोलला का काय नाही, नुसतं तोंड घेऊन आणलं.
हे हॉस्पिटलचा आजूबाजूचा परिसर आहे हा.
परिसर भाग आहे.
हं. आणि हा मेन गेट. हे बघा हॉस्पिटल. आता चाललो आम्ही आतमध्ये हॉस्पिटलमध्ये.
पार्किंग.
गाडी पार्क करणार आहे आता इथं. कधी बघितलं एवढंच गाड्या असतात इथं पार्किंगला.
मग माणसं काय कमी आहेत का?
काय माणूस
गाडीचा
बघ ना, मी सगळी एका साईडला चालले सारखीच.
गाडी कसं आली मला माहिती आहे.
छत्री आणली आणि पाऊसच नाही आला.
जातानी जातानी
जातीने येत नाही, येईन ना, आबाळ आलेलं आहे.
हे बघा, हे भारती हॉस्पिटल. चला, काय कुठं झालं आता?
पावती.
पावती करायची जाताना द्यायला लागते ना.
पाच रुपयाची. नाही, पावती जाते.
तिथं गाडी नाही का जायला आपल्याला त्या दिवसारखी?
नाही थांबली आता. बघू आता, असेल घेईन, आली तर जाऊ.
हॉस्पिटलमध्ये जायला तिथे गाडी पण असती, पण आज नाहीये. त्रेसष्ट पंच्याऐंशी
त्रेसष्ट पंच्याऐंशी, त्रेसष्ट पंच्याऐंशी.
त्रेसष्ट पंच्याऐंशी.
आवाजच आहे नाही माझा.
गाडी पार्क केली, त्याचं तिकीट काढायचं तिथं.
ते ना.
कोणतं दाखवलंय ना, भारती हॉस्पिटल कात्रज मधलं. कोणाला माहित असन, कोणाला नसन माहिती.
हो, छत्री ठेवून घेता का म्हणा, छत्री ठेवून घेता का? ठीक आहे.
काढलं का? होय हो, काढलं का तिकीट? हा, गाडी नाही आपल्याला ती खाली न्यायला. चालतच चला आता. नाही ना तिकडं
सगळ्यात मोठं हॉस्पिटल हे आणि सगळ्यात स्वच्छ हॉस्पिटल म्हणलं तर भारती हॉस्पिटल, एक नंबर हॉस्पिटल.
कात्रज मधलं.
मला मध्ये घ्या जा- दाखवायचं जर परमिशन असेल तर शंभर टक्के तुम्हाला दाखवलं जाईल. आणि इथं सिक्युरिटी एवढी भारी आहे, इथलं प्रत्येक गोष्ट एकदम डिसिप्लिन मध्ये आहे.
सगळ्या व्यवस्थित सोय आहेत, एकदम मस्त.
आता जर वय वयस्कर व- व्यक्ती वगैरे असतात त्यांच्यासाठी जे इलेक्ट्रॉनिक कार आहे त्यामधून त्यांना वरून नेऊन हॉस्पिटल पर्यंत नेतात आणतात. जर कुठला इमर्जन्सी पेशंट असला त्याच्यासाठी चांगल्या सुविधा आहेत. चला तुम्हाला दाखवतो पुढे.
फायनली गाईज आम्ही भारती हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. हे बघा, बाहेर सगळ्या ॲम्ब्युलन्स वगैरे सगळी सेवा उपलब्ध आहे. इकडं मेडिकल आहे. चाललो आता आतमध्ये आम्ही. आतमध्ये जायचं मेन गेट आहे. बघा, खूप स्वच्छता आणि एकदम मस्त हॉस्पिटल आहे. सगळ्यावरती उपचार आहेत इकडं. बघा. कितव्या मजल्यावर जायचं शुभम?
पहिलं.
पहिल्या मजल्यावरती काय आहे तिथं?
Blood bank.
आता आपण फर्स्ट टाइम आलेलो त्यासोबत, कारण आपल्याला बी एवढं माहिती नाही नेमकं हॉस्पिटलमध्ये कुठलं सेक्टर कसं आहे काय आहे. बघू आपण आता नेमकं प्रोसेस कशी असेल.
आलो आम्ही पहिल्या मजल्यावरती. आता चला, कुठं?
रिझर्व करायला.
ब्लड
हे बघा, इथं ब्लड बँक आहे.
आहे का बी पॉझिटिव्ह?
आता इथं विचारायचं ब्लड आहे का वगैरे आम्हाला. इथून आतमध्ये एंट्री.
ते दोघं आलेले आहेत विचारून ब्लड आहे का नाही. आता काय म्हणतात सा विचारू.
आहे
काय म्हणले?
आहे म्हणले की बी पॉझिटिव्ह आहे
आहे ना?
पॉझिटिव्ह अवेलेबल तिथं आता.
अवेलेबल आहे.
हां,
मग आता रिझर्व करून आम्ही
पण
आता वरती हा वॉर्ड नंबर आठला.
रिझर्व करायला कुठं वरती जायचं का आठला लगेच भरणार ना
काय फीस वगैरे घेतील का तिथे?
हा ब्लड घेतात पण सॅम्पल.
म्हणजे फीस वगैरे घेतील का?
फीज नाही घेत, फ्रीमध्ये.
कारण का दर महिन्याला सगळं लागतं बघा इथं.
हां हां असं आहे का? मग आता इ- इथून त्यांच्याकडून काही रिसिप्ट वगैरे घेऊन यायची का?
आता त्यांच्याकडनं सॅम्पल घ्यायचं आहे.
हं.
सॅम्पल घेऊन मग इथं द्यायचं त्यांना आणि
परत इथं यायचं खाली,
हां हां.
मग उद्याच्याला मग लगेच होणार आपलं. नाहीतर तशी लय प्रोसेस लागते मग उद्याच्याला.
किती टाईम लागेल तरी बी वरी प्रोसेस?
आता वरती डॉक्टर असते तर लगेच होईल, नाहीतर मग वेळ लागेल डॉक्टर नसतील तर.
असं आहे. चला मग लगेच बघू.
चला वरती जाऊ.
चला,
डॉक्युमेंट वगैरे घेऊन आले ना सगळे?
सगळं आणलं याच्यामध्ये
सगळे आणले.
चला.
चला,
आता वॉर्ड नंबर आठला जायचं आपल्याला. आता वर
आता चाललोय आम्ही वॉर्ड आठला. भेटूया आता वॉर्ड आठला. चला.
आपल्याला जाऊन देते का?
प्रत्येक ठिकाणी बघा सिक्युरिटी आहेत. रोड पा एंट्री पासून रोड पासून आतमध्ये येण्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी. हॉस्पिटलमधल्या पेशंटसाठी बघा इकडं मेस वगैरे, जेवणासाठी चहा वगैरे सगळं जेवण इकडं भेटतं. खाली इकडं ओ पी डी आहे बिलिंगची वगैरे. मध्ये आली का सेकंड फ्लोअरला चाललो बघा आम्ही आता लिफ्टनी. प्रत्येक ठिकाणी लिफ्टची सोय वगैरे सगळी व्यवस्थित.
असते ते असते तर लवकर होईल, नाही तर वेळ लागेल. दुसरा तिसरा
किती मजल्यावर?
तिसऱ्या मजल्यावर
तिसरा म्हणलं वॉर्ड आठ.
आलो तर आम्ही आता वॉर्ड आठ नंबरला. आता इथून पण आमच्या तिघांनाही सेक्रेटरी आतमध्ये जाऊन देतात का नाही काय माहिती. अडवलं हिथंच.
व्ही I P माणूस नाही ना.
छोट्या मुलांसाठी हे बघा, छोट्या पेशंटसाठी इथं खेळण्यासाठी सगळ्या घसरगुंडी वगैरे अवेलेबल आहे इकडं.
तिथे लहान.
छोटे छोटे कार्टूनचे चित्र वगैरे. चला तर मग आम्ही कालही हॉस्पिटलमध्ये आलो होतो, कारण का दर महिन्यामध्ये शुभमला हॉस्पिटलमध्ये ब्लड भरायला आणायला लागतं. त्याच्यामुळं म्हणजे आदल्या दिवशीचं त्याचं सॅम्पल वगैरे नाही का म्हणजे इथं द्यायला लागतं, कारण का ब्लड अवेलेबल इथं असतं किंवा नसतं, नाहीतर म्हणजे जलक जनकल्याणला वगैरे जायला लागतं, कारण का कधी कधी ब्लड वगैरे नसल्यावरती खूप प्रॉब्लेम होतात. त्याच्यामुळं मग आदले आदल्या दिवशी यायचं आणि दोन बॅग म्हणजे आहेत का नाही तर चेक करायचं. असल्यानंतर ना मग त्याचं सॅम्पल वगैरे घेतात. सॅम्पल घेतल्यानंतर ना मग त्याचं ब्लड वगैरे द्यायचं, फॉर्म वगैरे देतात आपल्याला. मग इथं ब्लड दिल्यानंतर ना सॅम्पल वगैरे खाली नेऊन द्यायचं मग तिथं आहे का नाही चेक करून मग रिटर्न घरी गेल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळची लवकरची अपॉइंटमेंट देतात आपल्याला. मग सकाळी आठ नाही तर नऊ वाजता यायचं त्याला घेऊन. त्याच्यानंतर आल्यानंतर ना त्याला कॅथ वगैरे सुई वगैरे लावतात. मग एक दोन तासानंतर ना त्याचं ब्लड म्हणजे नाही का पूर्ण त्याचं चेकिंग वगैरे करून ब्लडवरती म्हणजे त्या मावशी घेऊन येतात आणि मग त्याला ब्लड वगैरे लावतात. म्हणजे त्याला एक म्हणजे जास्त जर त्याचा एच बी असेल तर एकच बॅग लागती आणि म्हणजे कमी एच बी असेल तर दोन बॅग लागतात त्याला. म्हणजे सहसा तर दर महिन्यामध्ये त्याला दोनच बॅग आम्ही म्हणजे नाही का इथं आहेत का नाही तर ते चेक करून जातो. तर काल आम्ही आलो होतो तर दोन बॅगसाठी आम्ही त्याला सॅम्पल देऊन गेलो आणि त्याचा एच बी कमी आला, त्याच्यामुळं मग दोन बॅग लागल्यात. मग एक बॅग तर त्याची लावून झाली. आत्ता बघा किती वाजलेत, आता साडेतीन वाजले. त्याची एक बॅग बारा वाजता संपली आणि आत्ता तीन वाजता दुसरी बॅग त्याला लावलेली आहे. आता त्याची दुसरी बॅग तरी अंदाजा पाच पाच साडेपाचपर्यंत संपल. मग परत नेक्स्ट मंथमध्ये यायचं. सकाळी त्याला पप्पा घेऊन आले होते. मग पप्पा घेऊन आल्यानंतर ना मग त्याला त्यांना कामाला जायचं होतं. मग पप्पा कामाला गेले. मग आम्ही दोघंजणं थोडं नंतर डब्बा वगैरे घेऊन आलो शुभमला. म्हणजे अगोदर त्यांनी नाश्ता वगैरे करून आलता. मग आम्ही दुपारी द डब्बा वगैरे घेऊन आलो. त्याला गोळ्या वगैरे इंजेक्शन वगैरे त्यांनी घेतलं आणि मग आम्ही आल्यानंतर ना दुसरी बॅग त्याला लावलेली आहे. निवांत झोपलेला आहे. हे बघा दुसरी बॅग थोडीशी राहिली त्याला, आता संपणच थोडे अर्धा तासाने त्याची बॅग. त्याला कॅथ वगैरे लावला इथं. भाऊ शुभम नाव आहे याचं. फायनली आता साडेपाच वाजले. त्याचं ब्लड म्हणजे सं दुसरी बॅग त्याची संपलेली आहे. आता त्याचं म्हणजे कॅथ वगैरे काढणार आहे. म्हणजे त्याची बॅग बॅगची पाईप वगैरे पूर्ण काढलाय आणि आता म्हणजे त्या रूममध्ये जाऊन त्याचं कॅथ वगैरे सगळं काढणार आहे.
कसं झालं?
प्रोसिजर रूममध्ये जाऊन त्याचं कॅथ वगैरे काढायचं आहे. मग आम्ही बॅग वगैरे घेऊन मग आता आम्हाला डिस्चार्ज देणार आहे. शुभम दुखतोय का हात?
मग दुखतोय ना.
कुठं दुखतंय?
काही हम्म.
इथं चहा वगैरे काय प्यायचं आहे का? का पी ना चहा. तुम्हाला प्यायचं आहे का? आता आपली सुट्टी झाली, आपल्याला घरी जायचं आहे.
फायनली
घरी जात आहे.
चला मित्रांनो, हॉस्पिटलमध्ये कशी तरी गडबड केली, घरी जायचंय घरी जायचंय लवकर डिस्चार्ज द्या म्हणून. आणि घरी निघालो तर हे बघा आम्हाला मधीच रोड मधीच पाऊस लागलाय, त्याच्यामुळं आम्ही झाडाखाली हे बघा इकडं गाडी लावली आणि आमचं पेशंट आणि <laughs> कसे झाडाखाली कुडकुडत उभं राहिले. आता पाऊस ज्या वरचीवर जास्तच वाढत चाललाय हे बघा, कारण का भरपूर आबाळ वगैरे आलंय. आता कधी थांबतोय पाऊस काय माहिती.
ए, एक काम करता का
काय
तुम्ही रिक्षाने जा, मी गाडीवर येतो.
हा नको म्हणजे तुम्ही भिजणार ना आम्ही रिक्षाने जाऊ का?
अरे तब्येत अजून खराब होईल ना या पावसाने सर्दी.
मी हे देते ना त्याला, पॅक करते स्टोलनी सगळं.
नाही पण रिक्षाने गेलेलं परवडन, डायरेक्ट साईनगर मध्ये रिक्षा सोडेल.
नको नको, आपण सगळे सोबतच जाऊया. ती एक महाग पुढं काय कशाला तसं इथनं रिक्षा नाही भेटत आपल्याला.
निघायचं का मग? कमी झाला चला गेला ते कार कार निघाला
अहो थांबा ना थोडा कमी होऊ द्या पाऊस, बघा किती.
कमी झालाय आता वाट बघत बघत वाचायला पाऊस परत प्रॉब्लेम आता आहे थोडा तर निघालो.
तुम्हाला पाऊस पाहिजे ना, भिजा ना मग आता. हा हळू हळू
चला चला त्याला स्टॉल.
पाऊस थोडा कमी झाला, आता निघालो आम्ही. आता मगाशी खूप जोरात आलं. मोठ्याने म्हणा अजून जरा जोरात. हो मोठ्याने म्हणा ना, ऐकाय नाही येत. पावसाचा आनंद घ्यायला लागले मस्त गाडी. चला तर मग पाऊस खूप जोरदार चालू आहे. आम्हाला व्हिडिओ वगैरे एवढा व्यवस्थित नाही काढला तरी पण प्रयत्न केला आम्ही काढायचा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लवकरात लवकर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूयात आपण.